नमस्कार. अनुभव हा आपला मोठा गुरु असतो. अनुभव हा आपल्याला शहाणा करून जातो. तसाच अनुभव काल आपली मैत्रीण कल्याणीने घेतला आहे. दुसरे अक्षरानंद बालवाचक साहित्य संमेलन परभणी दोन हजार पंचवीस येथे कल्याणी त्या संमेलनची अध्यक्ष होती. तसेच तिथले प प्रमुख पाहुणे नतिशा माथुर, आपल्या जिल्ह्याचे C O madam C O madam Ravindra Singh Pardeshi, मुख्य कार्यकारी
पोलीस अधीक्षक.
पोलीस अधीक्षक आणि सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांच्या खुर्चीला खुर्ची टेकून ती काल दिवसभर तिथे बसलेली होती. तर तिला तिने तिथे काहीतरी शिकलं असेल. तिच्या दिवसभरात आलेल्या तिच्या मनातले विचार मी तिला विनंती करते की त्यांनी आज आपल्यासमोर मांडावे.
नमस्कार मित्रांनो, काल जेव्हा मी परभणीला पोहोचले तेव्हा मला फार आनंद झाला की आज मी त्या मोठ्या माणसासोबत वर खुर्चीला खुर्ची लावून बसणार आहे. आणि मला असं वाटलं की जे माझ्यावर मेहनत घेतली होती ती त्या दिवशी साकार झाली. आणि मला तर फारच आनंद होत होता की माझ्या बाजूला रवींद्रसिंह परदेशी साहेब, नतिशा माथुरे मॅडम माथुर मॅडम आणि इंद्रजित भालेराव सर हे माझ्या खुर्चीला खुर्ची लावून बसले होते. तेव्हा मला एवढा आनंद झाला की एवढे मोठे माणसं आणि त्यांच्या बाजूला मी बसले आहे. काल तर मला असं वाटलं की केवढे मोठे मोठे ते माणसं एकदम आमच्यासारखेच ते आम्हाला लहान होऊन बोलत होते असं मला वाटलं. आणि माझ्या पुढे माझे माझेच मित्र, पाच सहा असे माझे मित्र, इतर गुरुजन व म्हणजे त्या परभणी जिल्ह्यातील गुरुजन वर्ग, काही मॅडम असतील त्या माझ्या पुढे बसलेल्या होत्या बसलेल्या होत्या. आणि हे पाहून मला फार आनंद झाला की माझं अध्यक्ष अध्यक्षिका म्हणून निवड झाली. फक्त मीच नाही तर भक्ती घा घांडगे ही पण एक माझीच मैत्रीण, ती स्वागत अध्यक्ष होती. आम्ही दोघे तिथे बसलो होतो म्हणून आम्हाला ती आम्हालाच नाही तर फक्त मला पण एवढा आनंद होत होता की आज आमच्या सरांचं स्वप्न साकार झालं आणि त्यापुढे पण आमच्या सरांचं स्वप्न साकार व्हावं अशीच माझी धडपड राहील. आणि काल जेव्हा तिथे वेगवेगळे म्हणजे काल जेव्हा रवींद्रसिंह परदेशी साहेब बोलले त्यांच्या त्या बोलण्यातून पण मी खूप काही शिकून गेले. नतिशा माथुर मॅडम पण बोलल्या, त्यामधून पण मी खूप काही शिकून गेले. आणि ते कसं बोलतात, कसं वागतात ह्याचा पण मला अनुभव आला की मोठी माणसं कशी असतात आणि जर ते लहान मुलांशी बोलले तर ते किती छान पद्धतीने बोलतात हे पण मला कळालं. आणि माझं तर प्रयत्नच नाही राहील की मी पुन्हा एखादं असं पद मिळवेन. आणि जेव्हा आम्ही घरी येत होतो तेव्हा माझ्या पूर्ण मैत्रिणी व्यक्त झाल्या, तेव्हा पण मला फार छान वाटलं की माझ्यामुळे त्यांना काहीतरी एक संदेश मिळाला, त्यांना पण अनुभव आला की आपण पण असं करू शकतो आणि त्यांच्यामध्ये पण जिद्द आली की आम्ही आम्ही पण असं करू शकतो.
तिथे दोन सत्र दोन सत्र होते. पहिल्या सत्रामध्ये म्हणजे अनेक व्यक्तींचे बोलणे झाले, त्यामधून मी पण शिकले. आणि दुसऱ्या सत्रामध्ये काहींनी नाटक घेतलं, एकांकिका घेतली, गोष्ट घेतली. त्यामध्ये पण मला फार छान वाटलं की मला असं वाटलं की अशी पण काही मुलं आहेत की ज्या की ज्यांना आपल्यापेक्षाही काही जास्त जमतं. आणि मलाही अनुभव आला की आपण म्हणजे आपल्या पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये असे पण काही विद्यार्थी आहेत की जे शिक्षणासाठी नाही तर अनेक कलांसाठी, गुणांसाठी ते आज पण धडपडत आहेत. त्या त्यामधील काही कविता अशा अप्रतिम होत्या की मला वाटलं की ह्या किती छान कविता म्हणतायत ना आणि त्यांचा आवाज किती सुरेख आहे. त्यामध्ये काही नाटकं होते. अक्षरशः काही नाटकांमधून तर आम्ही अश्रू ढाळले, कारण की एवढे छान छान तिथे नाटकं होते, एकांकिका घेतली आणि आम्हाला पूर्ण दिवसभरामध्ये फार मज्जा आली. आणि मी पण शिकले की पुढच्या वेळेस जेव्हा पुढच्या वेळेस जेव्हा असं सत्र होईल किंवा तालुकास्तरीय होईल तेव्हा मी पण अशा वेगवेगळ्या ह्यामध्ये भाग घेत राहीन, छान छान कविता बनवत राहीन, नाटकामध्ये भाग घेईन, असं माझ्यामध्ये पण जिद्द आली. आणि फक्त मीच नाही मित्रांनो, तर तुम्ही पण करू शकता. ही तुमच्यामध्ये पण तुम्ही जिद्द पेटवली पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.